हाय सर्वांना. तर मी थोडीशी कपड्यांची शॉपिंग केली आहे, म्हटलं तुम्हाला पण दाखवावी. कपडे म्हणजे मी असे सहज घेतले, पाच टॉप घेतले टोटल, पण आता तुम्हाला चारच दाखवते, कारण एक टॉप मी घातला होता आणि तो धुण्यासाठी टाकलाय. तो टॉप मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. तर आता सगळ्यात पहिले मी घेतलेला माझा टॉप तुम्हाला दाखवते. हा आहे आणि छान आहे बरं का, छान आहे, मला खूप आवडला, मी लगेच घेतला म्हणजे असा. आणि त्याची खूप छान फिनिशिंग आहे असा. हा एक टॉप आहे, हा कलर माझ्याकडे नव्हता. त्यानंतर माझा हा आहे दुसरा टॉप. तर ह्याच्यावर व्हाईट लेगिन्स खूप छान दिसेल म्हणून मी हा घेतला. आणि दररोज घालायचं म्हटलं की व्यवस्थित कपडे हे लागतातच जॉब करायचं म्हटल्यावर, त्यामुळे मग मी आता हे घेतले. हा सिम्पलच आहे, अशी इथं डिझाईन आहे, अशी डिझाईन आहे, छान आहे ना. त्यानंतर सर्वात आवडीचा कलर माझ्या म्हणजे काळा. मला ब्लॅक कलर खूप आवडतो आणि मग मी एक टॉप मला असाच ब्लॅक कलरचाच घेतलाय. असा इथे अशी डिझाईन आहे आणि टॉपला अशी बुट्टी आहे, खाली असा प्लेन आहे, थ्री फोर त्याची बाही आहे आणि चांगला वाटतोय म्हणजे असा आहे. तर हे पहा, असा हा ब्लॅक कलरचा टॉप आहे. म्हटलं चला आज तुम्हाला थोडीशी नवीन जी शॉपिंग आहे माझी ती दाखवावी. त्यानंतर चौथा कलर हा आहे. मला असे डार्क कलरच खूप आवडतात, मी असे कलरफुल कपडेच घेते शक्यतो जास्त. आणि हा मला खूप आवडला हा टॉप पण, म्हणजे सगळेच खूप आवडले. तर हा जो टॉप आहे माझा हा असा आहे, असा. आणि सर्व टॉपची बाही थ्री फोर्थ आहे आणि स्टिच पण त्यांनी दुकानामध्येच माझ्या साईजमध्ये करून दिला, म्हणजे मी जे जे चॉईस केले त्याचं स्टिचिंग तिथेच करून मिळालं मला. तर असा हा माझा चौथा टॉप आहे. आणि पाचवा जो होता तो मी माझ्या मुलीच्या बर्थडेसाठी घातला होता, तर तो माझा पाचवा टॉप होता. तर तुम्हाला माझी ही टॉपची शॉपिंग कशी वाटली? आणि अशीच अधूनमधून मी चार पाच चार पाच टॉप लेगिन्स घेतच असते. छोटीशी व्हिडिओ काढली तुम्हाला दाखवण्यासाठी, डोक्यात आलं मग लगेच म्हटलं चला व्हिडिओच काढू. हे टॉप घेऊन तसे बरेच दिवस झाले आणि दुकानामध्येच होते स्टिच करायला टाकलेली. मग मी ते घेऊन आले आज आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावी ही आपली नवीन कपड्यांची शॉपिंग. कशी वाटते माझी शॉपिंग? आवडली तर पहा व्हिडिओ, नाहीतर तर बाय बाय. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.